नमस्कार. सव्वीस अकरा दोन हजार आठ हा दिवस मुंबईकरांच्या आयुष्यामध्ये काळा दिवस म्हणून गणला जातो, कारण या दिवशी समुद्रमार्गे लष्कर ए तोयबाचे दहा अतिरेकी मुंबईमध्ये शिरले आणि त्यांनी अंधाधुंद गोळीबार करत अनेक नागरिकांना त्यांनी मारलं, अनेकांचे प्राण घेतले. यामध्ये ताज हॉटेल असेल, ओबेरॉय हॉटेल असेल, अशा तऱ्हेच्या अनेक महत्त्वाच्या ठिकाणांमध्ये ते अतिरेकी शिरले आणि तिथल्या निष्पाप नागरिकांचा बळी त्यांनी घेतलेला होता. यामध्ये या अतिरेक्यांशी दोन हात करताना हेमंत करकरे असतील, आपले अशोक कामटे असतील, अशा तऱ्हेचे तुकाराम ओंबळे असतील, असे अनेक जे पोलीस खात्यातील वरिष्ठ अधिकारी होते हे आपल्या प्राणास मुकले. त्यांनी आपल्या प्राणांचं बलिदान या ठिकाणी दिलं. त्याशिवाय अनेक आर्मी जवानही या त्यांच्याबरोबर दोन हात करताना शहीद झालेले होते. या शहीदांना सांगलीमध्ये दरवर्षी आदरांजली वाहण्यात येते, श्रद्धांजली वाहण्यात येते. लोकहित मंच हा जो मंच आहे अनेक सामाजिक कार्याच्या माध्यमातून, अनेक समस्यांच्या विरुद्ध आवाज उठवण्याच्या माध्यमातून सांगलीमध्ये कार्यरत आहे आणि या लोकहित मंचच्या वतीनं आज शहीद दिन साजरा केला जातोय. या ठिकाणी या शहीदांना श्रद्धांजली आणि आदरांजली वाहण्यात येते. आपल्याबरोबर लोकहित मंचचे अध्यक्ष आहेत मनोज भेसे, आपण त्यांच्याशी बोलूया. आजचं कशा तऱ्हेचं नियोजन केलं आणि
आज आज आम्ही लोकहित मंच सांगलीच्या वतीने आम्ही दुसरं वर्ष आहे की मुंबई बाहेर हल्ला झाला होता, त्यात आपले अधिकारी होते ते शहीद झाले होते. त्यानिमित्त आम्ही राम मंदिर चौक सांगली येथे काही पोलीस अधिकारी, सामाजिक कार्यकर्ते, नगरसेवकांच्या उपस्थितीत आणि ज्येष्ठ नागरिकांच्या वतीने आम्ही राम मंदिर चौकात हा जे शहीद अधिकारी झाले होते त्यांना आदरांजली श्रद्धांजली व्हायचा कार्यक्रम आम्ही आज केला.
आपल्याबरोबर आणखी काय ज्येष्ठ नागरिक आहेत. वकील साहेब, काय सांगाल, कारण सव्वीस अकराचा हल्ला हा आपल्या देशभरावर मोठा हल्ला होता.
दिनांक सव्वीस अकरा आठ रोजी जो दहशतवाद्यांनी मुंबईवर हल्ला केला, त्या हल्ल्याला उत्तर देण्यासाठी आपल्या अधिकाऱ्यांनी जीवाची बाजी लावून तो हल्ला परतवला आणि काही त्या ठिकाणी शहीद झाले. त्या शहीद शहीद अधिकाऱ्यांना आदरांजली वाहण्यासाठी या ठिकाणी लोकहित मंचद्वारे दरवर्षी कार्यक्रम घेतला जातो. या ठिकाणी मला आज या ठिकाणी यांनी बोलवलं त्याचा मला फार आनंद आहे. आणि जे दहशतवादी भारताकडं वाकड्या नजरेने बघतील त्यांना यमसदनी पाठवायचं काम आमचे अधिकारी यापुढेही करतील असं मला दृढ विश्वास आहे.
आपल्याबरोबर शरदचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते आहेत उत्तमआबा कांबळे.
आबा, काय सांगाल, कारण आजचा जो दिवस आहे?
सव्वीस नोव्हेंबर रोजी दहशतवाद्यांनी हल्ला केला. त्यामध्ये या राज्यामध्ये चांगले काम करणारे अधिकारी हे शहीद झाले, परंतु जाणीवपूर्वक दहशतवाद्यांना सव्वीस नोव्हेंबर हा संविधान दिन आहे, या संविधान दिनाचं महत्त्व कमी करण्याकरता जाणून बुजून या ठिकाणी सव्वीस नोव्हेंबरला दहशतवाद्यांना हल्ला करण्याला प्रवृत्त काही लोकांनी केलेलं आहे. मी या गोष्टीचा तीव्र निषेध करतो की या ठिकाणी सव्वीस नोव्हेंबर रोजीच हा हल्ला कसा झाला आणि संविधान दिनाचं महत्त्व काही लोकांनी कमी करण्याचा प्रयत्न त्यावेळेपासून केलेला आहे. आज सव्वीस नोव्हेंबर हा दिन आनंदाचा साजरा करत असताना याच दिवशी दहशतवाद्यांनी हल्ला केलाय, म्हणजे भावपूर्ण श्रद्धांजली वाहण्यात हा दिवस जावा आणि आनंद संविधानाचा साजरा करू नये अशा प्रवृत्तीचाही मी या ठिकाणी निषेध करतो.
नक्कीच या निमित्तानं लोकहित मंचच्या वतीनं या संबंध मुंबई दहशतवादी हल्ल्यातील जे शहीद झालेले अधिकारी होते, पोलीस अधिकारी आहेत, यांना श्रद्धांजली वाहण्याचे काम लोकहित मंचच्या वतीनं केलं जात आहे. आणि इथून पुढच्या काळामध्येही अशा तऱ्हेनं दहशतवाद्यांनी जर आमच्या देशाकडे वाकडी नजर करून पाहिलं तर त्यांना जशास तसे उत्तर दिलं जाईल, अशा तऱ्हेच्या भावनाही सांगलीकर नागरिकांनी व्यक्त केल्या आहेत. मोहन राजमाने, NavaRashtra news, Sangli.
सव्वीस अकरा या दिवशी मुंबईवर भ्याड हल्ला झाला होता आणि हा भ्याड हल्ला परतवण्यासाठी आपल्या जीवाची बाजी लावलेले शेकडो जिगरबाज पोलीस विभागात आणि सैन्य विभागात कार्यरत आहेत. या सर्वांनी मुंबईवरचा हा भ्याड हल्ला परतवून लावला आणि दहशतवादाला प्रत्यक्ष पकडून त्याला शेवटी फाशी देण्यात आली. आपल्या देशावर कोणी जर का असा भ्याड हल्ला केला आणि इथल्या नागरिकांना त्रास देण्याचा प्रयत्न केला तर इथला प्रत्येक भारतीय हा पेटून उठणार आहे आणि हा भ्याड हल्ला परतवण्याची ताकद त्या प्रत्येकात आहे हे सव्वीस अकराने दाखवून दिलं. आणि त्यामुळे आज सांगली जिल्ह्यामध्ये मी आज या सर्व हुतात्म्यांना आदरांजली वाहण्यासाठी मी आलेलो आहे. यानुसार मी आपल्याला सर्वांना हेच सांगू इच्छितो की या देशाच्या स्वातंत्र्यासाठी आणि जे आपल्या पूर्वजांनी आपल्याला हा दिलेला आहे, हे जे संविधानामध्ये म्हटलेलं आहे की स्वातंत्र्य, एकता, बंधुता ही अखंडपणे राखण्यासाठी आपण सर्वांनी प्रयत्न केला पाहिजे. जय हिंद.